पुण्याच्या राजगुरुनगरमध्ये एक धक्कादायक घटना घडली. अनेकांच्या अंगावर काटा आणणारी ही घटना आहे. राजगुरुनगरमध्ये सकाळच्या दरम्यान खाजगी क्लास सुरू होता. त्या खाजगी क्लासमध्ये असलेल्या दोन मुलांमध्ये गँगवॉर घडलं. होय, तुम्ही बरोबर ऐकताय, गँगवॉर घडलं. कारण खाजगी क्लासेसमध्ये एका मुलानं दुसऱ्या मुलावर चाकू हल्ला केला आणि त्या दुसऱ्याचा गळा चिरलेला आहे. या हल्ल्यामध्ये ज्याच्यावर हल्ला झाला त्या मुलाचा मृत्यू झालाय. ज्याने हल्ला केला तो पोलिसांच्या ताब्यात आहे, त्याची चौकशी केली जाते आहे. पण शिक्षकांच्या समोरच शिकवत असतानाच एका मुलानं दुसऱ्या मुलावर चाकू हल्ला करत त्याचा गळा चिरला, त्यामुळे खळबळ व्यक्त होते आहे. मुलाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, त्यामुळे कुटुंबियांवर शोककळा पसरली आहे. या धक्कादायक घटनेमुळे खासगी शाळेतल्या मुलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय.
आपल्यासोबत आहेत जखमी विद्यार्थ्याचे अ, वडील. दादा, काय सांगाल, अ, घटना तुम्हाला कधी कळली आणि कशी कळली?
मी कामावर जात असताना स्टँडवर मला आईचा फोन आला की क्लासमध्ये काहीतरी पुष्करला मारहाण झालेली आहे, तर त्याला हॉस्पिटलला घेऊन गेलेले आहेत, एवढीच मला माहिती भेटली. मग मी सरकारी दवाखान्यात गेलो तर मला डॉक्टरांनी सांगितलं तो ऑफ झालेला आहे.
खरं तर ही खाजगी क्लास क्लास सुरू असताना ही घटना झाली, एवढी मोठी घटना होती ही शिक्षकांच्या किंवा
शिक्षकांची जबाबदारी पाहिजे ना सर काहीतरी. आज आपण एवढे पैसे देतो, आमच्या मुलं सुधारणा व्हावं किंवा तुम्ही मॅडमकडं माझे सगळ्यांचे नंबर आहेत, आईचा नंबर आहे, त्याच्या मम्मीचा नंबर आहे, माझ्या बहिणीचा नंबर आहे, माझा नंबर आहे.
यापूर्वी काही भांडणं झाली होती का तुम्हाला? काय नाही नाही क्लासमध्ये काही भांडणं किंवा त्याला काही मारहाण झाली होती का पूर्वी?
कधी त्यांनी काही सांगितलं नाही की माझी कोणावर. आणि कालही त्यांनी सकाळी मला जरी सांगितलं असतं की माझी भांडणं झाली होती पप्पा, तर तो आज जिवंत असता. इथून पुढे कधी कुणाच्या बाबतीत जे माझ्या बाबतीत घडले ते परत कुणाच्या बाबतीत नाही घडावं, एवढंच इच्छा.
अ, खरं तर आता पोलीस तपास सुरू आहे, तुमची काय मागणी आहे, कशावरती तुम्ही आता अ, पोलिसांशी काय चर्चा आहे?
काय नाही, ते आमचे नातेवाईकच चर्चा करतायत सध्या, माझ्या फक्त जबाब घेतलेला आहे. फिर्याद घेतली.
तुमची काय मागणी काय आहे तुमची आता?
आमची मागणी काय नाही, रीतसर त्या मुलांना त्या मुलांना ज्या मुलांनी त्याला तीन चार दिवसापूर्वी मारलं होतं, ती किती चार जण असतील किंवा पाच जण असतील, त्याचे कपडे पण फाटले होते त्यावेळेस, तर ती मुलांना अटक आणि त्यांच्या पालकांना हजर करून घेऊन घेण्यात यावं पोलीस स्टेशनला, एवढी मागणी. त्याशिवाय बॉडीला हात लावणार नाही.
खरं तर ज्या मुलांनी ही मारहाण केली त्या मुलांना अटक व्हावी, तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका या ठिकाणी मयत मुलाच्या वडिलांनी व्यक्त केली आहे. Sachin Todkar, news eighteen Lokmat, Rajgurunagar, Pune.